ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
महाराष्ट्र हे कलासंपन्न राज्य असून नाटक हा कलाविष्कार येथे जोपासला जातो. नाट्य संस्कृतीत महाराष्ट्र देशात आघाडीवर आहे. असे असताना नाट्यगृह कसे असावे, कलावंतांना व प्रेक्षकांना काय सुविधा असाव्यात, या बाबतीत सर्वंकष नाट्यगृह धोरण येत्या 2 महिन्यात तयार करण्यात येईल, अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली. या धोरणाच्या आधारेच यापुढे राज्यातील सर्व नाट्यगृहाची निर्मिती करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. नगरपरिषद देवळीच्या वतीने बांधण्यात आलेल्या राजे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहाचे लोकार्पण व विविध विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाला राज्याचे गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, आमदार दादाराव केचे, समीर कुणावार, राजेश बकाने, वरुडचे आमदार चंदू यावलकर, माजी खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी वान्मथी सी, सुनील गफाट, उपविभागीय अधिकारी दीपक कारंडे, तहसीलदार मलिक विराणी, मुख्याधिकारी विजय आश्रमा, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष वैशाली येरावार, शोभा तडस आदी उपस्थित होते. महाराष्ट्राची 1823 पासूनची कला संस्कृतीची परंपरा असून या कला संस्कृतीचे जतन, जपणूक करणे महत्त्वाचे आहे. यासाठी राज्य शासन रस्ते, आरोग्य, शिक्षण, पाणी, महिलांसाठी विविध कल्याणकारी योजनांसोबतच राज्यातील कलाकारांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांना आर्थिक संपन्न करण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे आशिष शेलार यांनी म्हणाले. या नाट्यगृहातून वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन होऊन नगरपालिकेला उत्पन्नाचे साधन निर्माण होईल, अशा आशावाद त्यांनी त्यावेळी व्यक्त केला. शासकीय विविध कार्यक्रमासाठी या नाट्यगृहाचा वापर व्हावा यासाठी अशा सूचनाही यावेळी आशिष शेलार यांनी दिल्या. सांस्कृतिक कार्य मंत्री झाल्यानंतर नाट्यगृहाचे हे पहिलेच लोकार्पण असल्याचे सांगून आशिष शेलार म्हणाले की देवळी येथील नाट्यगृह अतिशय देखणे आहे. या नाट्यगृहात राज्य व देशपातळीवर नाव लौकिक करणारे कलावंत निर्माण होतील, असेही आशिष शेलार म्हणाले. जिल्ह्यातील देवळी ही क वर्ग दर्जाची नगरपालिका असताना सुद्धा इंडोर स्टेडियम, अत्याधुनिक नाट्यगृहाची निर्मिती सोबतच विविध विकास कामे नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. ही देवळी नगर परिषदेसाठी भूषणावह बाब आहे. देवळीच्या विकासासाठी राज्य शासनाच्या वतीने निधीची कमी पडू देणार नाही, असे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर म्हणाले.
देवळी हे महामार्गाला जोडलेले शहर असल्यामुळे येथे दळणवळणाच्या पर्याप्त प्रमाणात सुविधा उपलब्ध असून येथील रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार राजेश बकाने म्हणाले. देवळी मतदारसंघांतर्गत येणाऱ्या वर्धा तालुक्यातील सेवाग्राम येथे सांस्कृतिक भवन व पत्रकार भवनाची निर्मिती व्हावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजना अनुदान अंतर्गत सन 2015-16 वर्षात मंजूर झालेल्या राजे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह लोकार्पण व 8 कोटी 50 लक्ष रुपये किमतीच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. 600 आसन क्षमता असलेल्या या नाट्यगृहाचे बांधकाम 12 कोटी रुपये खर्च करून करण्यात आले आहे. यावेळी मंत्री महोदयाचे हस्ते नाट्य चळवळीत योगदान देणाऱ्या कलाकार, साहित्यकारांचा तसेच भजनी मंडळींचा टाळचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजयकुमार आश्रमा यांनी तर संचालन ज्योती भगत यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Deoli.